असं नाही आहे की दुबईला महाराष्ट्रीयन माणूस नाही आहे. दुबईला महाराष्ट्रीयन माणूस आहे. जो कोणी असेल ना, तो चांगल्या पोस्टवरती आहे, चांगल्या पोस्टवरती. काही गव्हर्नमेंट जॉबसाठी पण आहेत महाराष्ट्रीयन, काही कंपनीमध्ये पण मोठ्या मोठ्या पदावरती आहेत, काही मॅनेजर पण आहेत, इंजिनियर आहेत, कोऑर्डिनेटर आहेत, भरपूर आहेत महाराष्ट्रीयन माणसं. परंतु महाराष्ट्रीयन माणसाचं काय आहे माहिती आहे का? जो कोणी महाराष्ट्रीयन माणूस जर UAEमध्ये गव्हर्नमेंटच्या पदावरती आहे मग, परंतु आपला माणूस कुठं चुकतो माहिती आहे का? महाराष्ट्रीयन माणूस कुठं चुकतोय? आपला माणूस ना पुढे जाऊ देत नाही आहे. आपला माणूस आपलाच पाय वडणार आणि आपल्यालाच बघणार की याचं आयुष्य कसं बरबाद करायचं. माझ्यासोबत मागच्या वर्षी पण असंच झालेलं आणि ह्या वर्षी पण असंच झालेलं. मागच्या वर्षी एक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की मला 30,000 द्रहमची कंपनीमध्ये फाईन देत होता आपलाच महाराष्ट्रीयन माणूस. परंतु आता तो ह्या कंपनीमध्ये नाही आहे, तो गेला इकडनं निघून. परंतु आपला माणूस काय करतोय? आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे ना, म्हणजे जेवढा होईल त्याच्याकडनं त्यानं आपल्यासाठी तेवढं करायला पाहिजे ना. आपण त्याला काही पैसे मागत नाही आहे, आपण त्याला काय त्यांची काय धन मागत नाही आहे, त्यांच्याकडनं आर्थिक सपोर्ट मागत नाही आहे, आपण त्यांना काही आर्थिक मदत मागत नाही आहे ना. मग त्यांचं काम काय आहे की बाबा चला, एखादा व्यक्ती आला एकदम छोट्याशा गावातनं, शिक्षण नाही आहे, काय नाही आहे, काहीतरी करतोय, काही व्हिडिओच्या माध्यमातून दुबईची काहीतरी माहिती सांगतोय आपल्या महाराष्ट्रीयन माणसांना, तो माणूस चांगला काम करतोय, तर मग मला सपोर्ट करायला पाहिजे ना. परंतु असा काही माणूस आहे इकडे, तर तो माणूस मी आता एक पाठी एक व्हिडिओ बनवलेला, तर त्याच्यामध्ये मी गाडी चालवताना एक व्हिडिओ बनवलेला, परंतु माझ्यासोबत एक मुलगा होता, माझा मित्र होता, त्यानं व्हिडिओ बनवलेला गाडी चालवताना माझा. तो व्यक्तींना CEOचं भूत चढलं आहे. आता तो मला सांगतोय कमेंटमध्येच की मी तुझं लायसन्स जमा करेन, तुझं लायसन्स मी बॅन करेल UAEमधनं. आता 2.5-3 लाख रुपये मी लावलेत माझ्या लायसन्सला, तर मग आता हा कोण व्यक्ती आहे माझा लायसन्स बंद करणारा? अच्छा ठीक आहे, परंतु याचं आणि माझं घेणं काय आहे? जर याला जर माझा व्हिडिओ आवडत नसेल तर बघू नका. कमेंटमध्ये सांगतोय की मी UAEमध्ये गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहे, मी गव्हर्नमेंटचं काम करतोय. अरे वा, मला तर अभिमान वाटला की माझा मराठी माणूस गव्हर्नमेंटच्या कामामध्ये आहे UAEमध्ये. त्यांना आता CEO बनायचं आहे. काही व्यक्तींना वाटतं की म्हणजे हा काय पुढं चाललाय का, हा जास्तच पैसे कमवायला लागला का? नाही नाही, आम्ही पुढे पण जात असेल तर आम्ही आमच्या मेहनतीनं जातोय. आम्ही जर पैसे पण कमवत असेल तर आम्ही आमच्या मेहनतीनं कमवत आहे. कोणाचा एक रुपया आम्ही घेत नाही, कोणाला एक रुपया आम्ही देत नाही. मला फक्त काय म्हणायचं आहे, सुरुवातीपासून मी व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की जो कोणी माझा मराठी माणूस आहे, जो कोणी तिकडे गरीब आहे, ज्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे, तर त्याने एकदा बाहेरच्या देशामध्ये आलं पाहिजे, त्याने इकडे येऊन काम केलं पाहिजे. तर काही लोकांना वाटतं की नाही नाही, याचं ऐकू नका, हा काय असंच सांगतोय, कुठे जाऊ नका आपला देश सोडून. अरे भावांनो, तुम्ही जर कुठं माझा जर व्हिडिओ बाहेरच्या देशातनं बघत असेल ना, तर तुम्ही हेच बघा की इकडे साऊथचा माणूस कुठल्या कुठे गेलेला आहे आणि मराठी माणूस कुठं आहे. मराठी माणूस जास्त नसेल इथे, मला वाटतं 1000-2000च असेल, एवढंच असेल. चांगल्या पदावरती आहे आणि मला अभिमान आहे की आपला मराठी माणूस चांगल्या पदावरती काम करतोय. परंतु त्यानं काय करायला पाहिजे भाई, आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला कशी मदत करता येईल अशी मदत करायला पाहिजे.
जो कोणी काही करत असेल, जो कोणी छोट्या ह्याच्यावरती, आता मी तर ड्रायव्हरच आहे इथे, मी ड्रायव्हरच आहे, मला काही शिक्षण नाही आहे, पण तुम्ही म्हणजे छोट्या माणसाला दाबण्यापेक्षा त्याला वरती कसं नेता येईल, आपला माणूस कसं पुढं जाता येईल, थोडं केरला आणि तामिळनाडूच्या माणसाकडनं हे शिका आणि मग तुम्ही काही असे कमेंट करा. आणि मग तुम्ही काही मला जे तुम्ही हरासमेंट करताय, जे मला तुम्ही टॉर्चर करताय कमेंट करून, लायसन्स जमा करील, हे करील, अरे तुम्हाला काय घेणं पडलेलं आहे? जो करतोय करतोय ना, आपल्या मराठी माणसासाठी करतोय. भरपूर मराठी माणसं व्हिडिओ बघतात माझा, भरपूर माणसं आलेत कामाला, भरपूर माणसं कमवतात चांगले. असं वाटतंय की हा म्हणजे मी आलो आणि मीच कमवायला पाहिजे, बाकी लोक गेले, असं नसतं. माझी पण आर्थिक परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती, परंतु आता 7-8 आठवं वर्ष दुबईमध्ये सुरू आहे. आता परिस्थिती माझी चांगली आहे, आणखी 1-2 वर्ष राहील आणि परत जाईल मी माझ्या घरी. तिथून पण मराठी माणसांचे डोळे उघडले नाही आहेत आणि मला खूप दुःख होतं आणि खूप असं म्हणजे मनातनं असं वाटतंय की मराठी माणूस म्हणजे एवढा पण कसा खाली पडू शकतो, ते पण एका मराठी माणसासाठी. हा आपला देश आहे का? हा आपला देश नाही आहे ना. आपला देश बाहेर, आपला देश दुसरा. ह्या देशामध्ये जर आपण कामाला आलो तर मग आपण कसं राहायला पाहिजे? का आपण असंच मराठी मराठीमध्ये एकूण एकाचं अंग वाढायची का असंच आपल्याला? तर आज हा तर आपला देश नाही ना, आपला देश तर भारत आहे ना. आपल्या देशामध्ये केलं तरी चालेल, परंतु हा दुसरा देश आहे, आपला देश नाही. आपला देश इकडनं 3000 किलोमीटर आहे. तर ह्या देशामध्ये येऊन जर तुम्ही एखादा मराठी माणसाला सपोर्ट करू शकत नाही आहे, तुम्हीच मराठी माणसाचा जर जीवावरती उठला तर मग तुमचा काय फायदा आहे? आणि तुम्ही मराठीमध्ये कमेंट करून आणि मराठीचं कन्वर्ट करून इंग्लिशमध्ये कमेंट करून आणि मला हॅरेसमेंट किंवा टॉर्चर करून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि जरी तुम्हाला जर वाटत असेल की माझं लायसन्स तुम्हाला जमा करायचं आहे, माझं लायसन्स जप्त करायचं आहे, तर हर हर महादेव, परत मी फाईल ओपन करीन, परत मी लायसन्स घेईल. असं काही होणार नाही. मला पण माहिती आहे लायसन्स जमा होत नाही आहे, काही फाईन असेल मी फाईन भरीन. तुम्हाला जर आनंद होत असेल या गोष्टीचा की एखाद्याचं लायसन्स, एखाद्याच्या पोटावरती पाय मारा, एखाद्याचे जे 2-3 लाख रुपये खर्च करून त्यानं लायसन्स घेतलं, त्याचं लायसन्स जर तुम्हाला बॅन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आनंद वाटत असेल या गोष्टीमध्ये तर तुम्ही नक्कीच करा. जर लायसन्स माझं जप्त झालं, मी परत लायसन्स काढणार आहे. माहिती नाही तुम्ही वयानं छोटे आहात का मोठे आहात माझ्यापेक्षा, परंतु मी तुम्हाला हेच सांगेल, जर तुम्ही मोठे असेल तर छोटा भाऊ म्हणून तुम्हाला मी सांगेल, आपण ह्या देशात आलोत ना तर एकूण एकाला मदत करा, एकूण एकांना आपण सपोर्ट करा. कोणाला कसं पुढे जाता येईल, आपण काय मदत करू शकतो कोणाची, पैशाची नाही आहे, परंतु तुम्ही काय करू शकता, तुम्ही असं काही काम करा त्याच्यानं मी कोणाला तरी कामाला लावलं, माझ्यामुळे त्याचे बायको लेकरं त्याचे आई वडील 2 टायमाचं जेवतात, असं काही वाटू ज्यामध्ये तुम्हाला गर्व वाटला पाहिजे अशा गोष्टीचा. बाहेर देशामध्ये असेल कोणी मराठी माणूस तर एकूण एकाला खूप मदत करा, खूप मदत करा. एकूण एकांना कसं पुढे जाता येईल याच्यावरती थोडं लक्ष द्या. एकूण एकाचे पाय ओढू नका. कोणी पुढे जात असेल तर त्यांना जाऊ द्या, म्हणा की तू मोठा होय नंतर मी मोठा होईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हेच होतं. थोडं वाटतं मनामध्ये गिल्टी फील होती, थोडंसं वाटतं की म्हणजे मी काय केलं असं. तर असं जीवन आहे, जीवनामध्ये चालत राहील. मी काही हरणार नाही आहे, मी काही खसणार नाही, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. तर भावांनो, व्हिडिओमध्ये जर थांबतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर भावांनो कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.